नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते म्हणून आपण नाना पाटेकर यांना ओळखतो. नाना हे एक प्रसिद्ध निर्माते आहेत, जे हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील तीव्र वास्तववादी भूमिकासाठी ओळखले जातात. त्यांनी रंगभूमीपासून सुरुवात केली. त्यांना क्रांतीवीर आणि परिंदा या चित्रपटातून खूप प्रसिद्धी मिळाली होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्यावर चाकूने वार केले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर Salaam Bombay हा त्यांच्या चित्रपटात जगभर प्रसिद्ध झाला आहे. त्यांनी या चित्रपटात मुख्य भूमिका साकारून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. चित्रपटात नाना पाटेकर यांनी गुंड आणि ड्रग्सच्या संबंधित व्यक्तीची भूमिका साकारली होती. Salaam Bombay या चित्रपटात त्यांनी खरोखरच चाकूने मारण्यात आले आहे. यावेळी सेटवर असलेल्या सर्वांना वाटले की हा सीनच चालू आहे, परंतु हा सीन नाना पाटेकर यांच्या जीवावर बेतणारा ठरला. यावेळी एक मुलगा येतो आणि नानांना चाकूने मारतो. त्या सीनसाठी त्यांनी नानाच्या कमरेला टायर बांधलेला असतो, पण ज्या जोराने त्या मुलाने नाना पाटेकर यांच्यावर हल्ला केला आणि लगेच रक्त आलं. अशा प्रकारे नाना पाटेकर यांच्यावर चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान भीषण हल्ला झाला आहे. पण ईश्वराच्या कृपेने त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू केल्याने ते वाचले आहेत. तर मित्रांनो, नाना पाटेकर तुम्हाला आवडतात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.